breaking news पाहूयात. काश्मीरसाठी जाहीर केलेली यादी ही भाजपकडून डिलीट करण्यात आली आहे. जम्मू काश्मीर विधानसभेसंदर्भात भाजपची बैठक सुरू आहे, तर अमित शहांच्या घरी महत्त्वाची बैठक आहे. बैठकीनंतर सुधारित यादी जाहीर करणार असल्याची माहिती कळते. काश्मीरसाठी जाहीर केलेली यादी भाजपकडून डिलीट करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय काश्मीरसाठी जी यादी जाहीर करण्यात आली होती भाजपकडून ती काही वेळाने डिलीट करण्यात आली आहे. नेमकं काय घडलंय?
बिलकुल, कारण जी नावं देण्यात आली होती त्या नावावरून अजूनही संभ्रम असल्याचं दिसून येतंय आणि पुन्हा एकदा अमित शहा यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू झालेली आहे. जी नावं देण्यात आली होती त्यामध्ये महत्वाचे महत्वाचे जे काही पदाधिकारी होते, म्हणजे की विद्यमान प्रदेशाध्यक्ष त्यांचं नाव नव्हतं, रवींद्र रैना त्यांचं नाव, आणि त्याचबरोबर निर्मल सिंग जे की माजी उपमुख्यमंत्री होते त्यांचं सुद्धा नाव नव्हतं. त्यामुळे कुठेतरी काश्मीरमध्ये नाराजी निर्माण झाली का याचा पुनर्विचार पुन्हा एकदा पक्ष स्तरावर करण्यात येत आहे. जे चेहरे देण्यात आले ते अतिशय नवीन चेहरे देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे जे जुने चेहरे आहेत त्यांचं या यादीमध्ये नाव नव्हतं आणि म्हणूनच जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा भाजपच्या समोर काही वेगळी परिस्थिती निर्माण राहते का याची पुन्हा एकदा एक विचारणा केली जात आहे आणि त्या संदर्भातच ही बैठक चालू आहे. त्यामुळे जुन्या चेहऱ्यांना पुन्हा तिकीट दिलं जाईल का हे पाहावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे या बैठकीत काय होते बघावं लागेल. तुमच्याकडून बैठकीसंदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.